नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अजिंक्य अशा जंजिरा किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जंजिरा किल्ला, जो सिद्धी जंजिरा म्हणूनही ओळखला जातो, हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात अरबी समुद्रात स्थित एक ऐतिहासिक सागरी किल्ला आहे. हा किल्ला आपल्या अजयतेसाठी आणि ऐतिहासिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. खाली जंजिरा किल्ल्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. सर्वात अगोदर याचा इतिहास समजून घेऊ. जंजिरा किल्ल्याचा अर्थ जजीरा या अरबी शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ द्वीप किंवा जलदुर्ग असा होतो. 15व्या शतकामध्ये मुरुडच्या कुंजलिक पंतसचिव या मराठा सरदाराने सुरुवातीला हा लाकडी किल्ला बांधला होता. नंतर सिद्धी समुद्री सत्ताधाऱ्यांनी, सिद्धी ही जात आहे, मूळतः हे आफ्रिकेतील आहे, या किल्ल्यावर कब्जा केला आणि त्याचे मजबूतीकरण केले. हा किल्ला आदिलशाही, पोर्तुगीज, इंग्रज, मुघल आणि शेवटी मराठ्यांच्या विरोधात उभा राहिला, परंतु तो कधीही पराभूत झाला नाही. याचे स्थान आणि विस्तार. स्थान मुरुड जवळील समुद्रात किनाऱ्यापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर. आणि रचना म्हणजे किल्ल्याला मजबूत दगडी भिंती आहेत आणि यामध्ये 19 मोठ्या बुरुजांचा समावेश आहे. किल्ल्याचे दरवाजे पाण्यावरून दिसत नाहीत, जे त्याच्या सुरक्षेचा मुख्य भाग होता. किल्ल्यात भुयारी मार्ग, शस्त्रागार, पाण्याचे टाके, मशिदी आणि राजवाड्यांचे अवशेष आहेत. ताज्या पाण्याचे टाके. समुद्राच्या मिठाच्या पाण्यातही किल्ल्यात 3 ताज्या पाण्याची कुंडे आहेत, जे वास्तुशिल्पाचा अद्वितीय नमुना मानले जातात. त्याचे लष्करी सामर्थ्य. किल्ल्यावर 5000 सैनिकांना आश्रय देण्याची क्षमता आहे. 57 तोफा होत्या. त्यातल्या 3 या प्रमुख तोफा म्हणजे कळाल बांगडी, चावरी आणि लाल बांगडी. त्याच्या भौगोलिक स्थानामुळे तोफांच्या सहाय्याने येणाऱ्या शत्रूंचा सहज पराभव करता येत होता. जंजिरा किल्ल्याचे महत्त्व. जंजिरा किल्ला अरबी समुद्रातील एकमेव अपराजित किल्ला मानला जातो. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी या किल्ल्याला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात यश आले नाही. मराठा आरमाराचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी या किल्ल्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धीची ताकद प्रबळ ठरली. पर्यटन स्थळ. आज जंजिरा किल्ला एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. पर्यटक बोटीच्या सहाय्याने किल्ल्यापर्यंत पोहोचतात. किल्ल्याच्या भिंतींवरून समुद्राचे विहंगम दृश्य पाहता येते. इतिहास प्रेमींसाठी आणि भटकंतीसाठी हा किल्ला विशेष आकर्षण आहे. जंजिरा किल्ल्याबद्दल विशेष माहिती. किल्ला कधीही पराभूत झाला नाही, त्यामुळे त्याला अजेय जलदुर्ग असे म्हटले जाते. या किल्ल्यातील वास्तुशास्त्र आणि तांत्रिक व्यवस्था आजही अभ्यासकांना प्रेरणा देतात. जंजिरा किल्ल्याच्या बांधकामाची वैशिष्ट्य म्हणजे बांधकामाची शैली. जंजिरा किल्ला चौरस आणि गोलसर बुरुजांनी सजलेला आहे. त्याच्या मजबूत दगडी भिंती 22 फूट उंच आणि 12 फूट रुंद आहेत. चा मुख्य दरवाजा, दर्या दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार समुद्राच्या पाण्यातून सहजपणे दिसत नाही आणि छुपा दरवाजा शत्रूंच्या हल्ल्यापासून बचावासाठी आहे. किल्ल्याच्या मध्यभागी सिद्धी सरदारांचा राजवाडा होता, जो आता फक्त अवशेष स्वरूपात शिल्लक आहे. किल्ल्याभोवती खडकाळ जमीन आहे, ज्यामुळे शत्रूंना बोटीने सहज पोहोचता येत नसे. किल्ल्याशी संबंधित प्रमुख घटना. शिवाजी महाराजांचा प्रयत्न. शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी आरमाराची स्थापना केली. पद्मदुर्ग नावाचा एक नवीन किल्ला जवळच बांधला, जो जंजिरा पराभवासाठी वापरण्यात आला असता, पण मराठ्यांना संपूर्ण यश मिळाले नाही. संभाजी महाराजांचा हल्ला. संभाजी महाराजांनी जलसेना आणि तोफखान्याच्या मदतीने किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धींच्या मजबूत संरक्षणामुळे यशस्वी झाले नाहीत. इंग्रज आणि मुघलांच्या हालचाली. इंग्रजांनी जंजिराचा ताबा मिळविण्यासाठी सिद्दीशी युती केली, पण सिद्धी राजवटीने त्यांचे प्रभुत्व कायम ठेवले. सिद्धींचे शासन आणि योगदान. सिद्धी हे मूळतः आफ्रिकेतील हबशी लोक होते, ज्यांना मुघल आणि आदिलशाहीने भारतात आणले. त्यांनी जंजिरा किल्ला आपले मुख्य ठाणे बनवले आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवले. त्यांनी किल्ल्यात मशिदी, पाण्याच्या टाक्या आणि संरक्षणासाठी उत्तम प्रणाली तयार केली. किल्ल्याचे पौराणिक आणि स्थानिक संदर्भ. जंजिरा किल्ल्याशी अनेक कथा जोडल्या आहेत. एक पौराणिक कथा सांगते की किल्ल्याच्या तळाशी एक भुयारी मार्ग होता, जो मुरुड किनाऱ्याशी जोडलेला होता. स्थानिक लोकांमध्ये असा विश्वास आहे की जंजिऱ्याच्या तोफा दगडावर कोरलेल्या आयुर्वेदिक घटकांनी मजबूत करण्यात आल्या आहेत. समुद्राच्या लाटांमध्ये किल्ला शाबूत राहण्याचे रहस्य त्याच्या मजबूत गाभ्यात असल्याचे मानले जाते. किल्ल्यातील आकर्षणे म्हणजे तोफा. किल्ल्यातील कळाल बांगडी आणि लाल बांगडी या तोफा मोठ्या लांब अंतरावर मारा करू शकत असत. ताज्या पाण्याचे तलाव. किल्ल्यात समुद्राच्या खाऱ्या पाण्यातून ताज्या पाण्याचा पुरवठा करणारी तीन तलाव आहेत. ही तलाव किल्ल्यातील जीवनासाठी महत्वाची होती. मशिदी आणि देवळे. किल्ल्यात जामा मशिदी प्रसिद्ध आहे, जी सिद्धीच्या श्रद्धेचं प्रतीक होती. किल्ल्यांचा सांस्कृतिक प्रभाव म्हणजे जंजिरा किल्ला हा अनेक चित्रपट, कादंबऱ्या आणि कवितांमध्ये प्रेरणा म्हणून वापरण्यात आला आहे. किल्ल्याच्या स्थापत्यशास्त्राचा अभ्यास शालेय विद्यार्थ्यांपासून ते इतिहास तज्ज्ञांपर्यंत अनेकांसाठी महत्त्वाचा ठरतो. किल्ल्याचे अजेयत्वाचे रहस्य. समुद्राचे संरक्षण. समुद्राच्या मधोमध स्थित असल्यामुळे शत्रूंना थेट हल्ला करणे कठीण होते. तसेच मजबूत बांधकाम. भिंतींच्या मजबूतीमुळे तोफा किंवा अन्य शस्त्रांनी किल्ला तोडणे अवघड होते. भौगोलिक योजना. किल्ल्यात जाण्यासाठी योग्य रचना होती, ज्यामुळे प्रवेश केवळ सिद्धींच्या परवानगीने शक्य होता.
या किल्ल्यावर जायचे असेल तर कसे जाता येईल? रेल्वेने मुंबईहून रोहा किंवा पेन रेल्वे स्थानकावरून पुढे प्रवास आहे. तसेच बसने जायचे असेल तर मुंबई, पुणे किंवा अलिबागवरून मुरुडसाठी बस किंवा खाजगी गाडीने प्रवास करता येतो. तसेच बोटीने मुरुड किनाऱ्याहून जंजिरा किल्ल्यावर जाता येते. या किल्ल्याला भेट देण्याची योग्य वेळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च हा हिवाळी हंगामी किल्ला पाहण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. जंजिरा किल्ला हा महाराष्ट्राच्या समृद्ध ऐतिहासिक वारशाचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याला भेट देणे हा एक संस्मरणीय असा अनुभव आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुरुड जंजिरा या किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती पाहिली, तसेच या किल्ल्यावर कसे जाता येईल तेही पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.